निर्णय गतिमान, महाराष्ट्र वेगवान. मुंबई ते इंदूर नवीन रेल्वे प्रकल्पास मंजुरी. सुमारे अठरा हजार छत्तीस कोटी रुपयाच्या प्रकल्पाला मंजुरी.
मुंबई आणि इंदूर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या रेल्वे प्रकल्पाला केंद्र सरकारने मंजुरी दिली. तीनशे नऊ किलोमीटरच्या या रेल्वे मार्गावर तीस नवीन स्थानके बांधली जाणार आहेत. अठरा हजार छत्तीस कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे. हा नवीन रेल्वे मार्ग प्रकल्प सुमारे एक हजार गावं आणि सुमारे तीस लाख लोकसंख्येला जोडेल. दोन हजार अठ्ठावीस ते दोन हजार एकोणतीस पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सहा जिल्ह्यांचा या रेल्वे प्रकल्पात समावेश आहे. इंदूर आणि मनमाड दरम्यान हा प्रस्तावित रेल्वे मार्ग थेट संपर्क सुविधा प्रदान करेल. त्यासोबतच प्रवासाची गतिशीलताही सुधारेल. त्याबरोबरच या भागातील लोकांचा रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी वाढतील.
हे चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा आणि पाहत राहा दररोज नवीन बातम्या व घडामोडी.